सावता महाराज लहानपणापासून विठ्ठल भक्तीमध्ये रममाण झाले. फुले, फळे, भाज्या आदी पिके काढण्याचा त्यांचा पारंपरिक व्यवसाय होता. आमची माळियाची जात, शेत लावू बागाईत, असे ते एका अभंगात म्हणतात. ऐहिक जीवनाच्या कर्तव्यकर्म करीत असतानाच काया वाचा मन ईश्वर भक्ती करता येते. हा अधिकार सर्वांना आहे. न लगे सायास न पडे संकट, नामे सोपी वाट वैकुंठाची, असा त्यांचा रोकडा अनुभव होता. त्यांनी जनसामान्यांना आत्मोन्नतीचा मार्ग दाखविला. त्यांना केवळ 45 वर्षाचे आयुष्य लाभले. धार्मिक प्रबोधनाचे व भक्तिप्रसादाचे कार्य त्यांनी निष्ठेने व्रत म्हणून आचरले. समरसता आणि अलिप्तता यातील विलक्षण समतोल त्यांच्या व्यक्तिमत्वात प्रकाशाने जाणवतो. त्यांचे केवळ 37 अभंग उपलब्ध आहेत. आरण येथे आषाढ वैद्य चतुर्थी शके 1217 दिनांक 12 जुलै 1295 रोजी संत सावता महाराज अनंतात विलीन झाले. आजही पंढरपूरच्या श्री विठ्ठलाची पालखी वर्षातून एकदा खास त्यांना भेटावयास येते. म्हणजे तो म्हणजे आजचा दिवस. आजच्या दिवशी विठ्ठलाची पालखी पंढरपूरवरून थेट आरण या गावी सावता महाराजांना भेटण्यासाठी येत आहेत. पाहूया बातमी विस्तारपणे. farm news Anand Bhukan.
शिरोमणी सावता महाराजांची संजीवन समाधी आहे. सावता महाराजांच्या समाधीला 728 वर्षे पूर्ण झाली. सावता महाराजांच्या समाधीच्या वेळी ज्ञानेश्वर माऊली, नामदेव महाराज व स्वतः विठ्ठल हे तिघही उपस्थित होते. आज विठ्ठलाची पालखी सावता महाराजांच्या भेटीला आगमन झालेलं आहे. उद्या सावता महाराजांचा संजीवन समाधी सोहळा आहे. समाधी सोहळ्यासाठी विठ्ठलाच्या पादुका आतमध्ये मंदिरात येतात.
पंढरपूर.
हां, पंढरपूरहून पालखीचं आगमन झालेलं आहे.
आपल्या महाराजांचा मळा कुठं आहे मळा?
महाराजांची समाधी ही सर्व काही महाराजांची पूर्वीची शेतीच होती. शेतीचं समाधी, मंदिर, ही साईडची बांधकामं, मंदिराच्या साईडला विहीर, ही सर्व महाराजांची पहिली शेतीच होती. कांदामुळं, भाजी, विठाबाई, माझी या अभंग म्हणायच्या शेतीतच सावता महाराज कष्ट करायचे. ही सर्व काय महाराजांची पहिली शेती होती. रविवारी सावता महाराजांचं श्रीफळ दहीहंडी सोहळा हा खूप मोठी यात्रा असते. महाराजांच्या, आम्ही सावता महाराजांच्या मुलीचे वंशज.
हो.
वशेकर. आता चालू आमची 17वी पिढी.
तुमचं नाव काय?
संतोष महाराज वशेकर.
धन्यवाद.
तुकोबारायांनी हे भाग्य सांगितलंय, पण हे संसारिक भाग्य तुमच्या आमच्या दृष्टीनं असलं तरी सुद्धा त्याला खरं भाग्य म्हणायला संत महात्मे तयार नाही. जर हे खरं भाग्य असतं तर रावणा एवढी सत्ता, रावणा एवढी संपत्ती, रावणा एवढी पोरण, रावणा एवढ्या बायका कोणालाच नाही आयुष्यामध्ये. धन, पुत्र आणि दारा याच्या बाबतीत भाग्यवान तुम्ही आम्ही जर असलो तर रावणा एवढं धन बी कमवता येत नाही, रावणा एवढ्या बायका बी मिळत नाही आणि रावणा एवढी पोरही नाहीत असं सांगतात. सत्तेच्या बाबतीमध्ये पाहायचं झालं, भाग्याच्या बाबतीमध्ये, धनाच्या बाबतीमध्ये रावणाचं भाग्य पाहायचं झालं तर 7 कोटी 24 कॅरेटची धन तुकोबाराय म्हणतात, तशीच्या तशी सांगतो मी, लांबून आखडून सांगत नाही. तुम्हाला मला लांबून आखडून सांगायची सवय आहे. तुकोबारायासारखा ग्रंथ म्हणून लंकेमध्ये जाऊन तिच्या घराची मोजदाद तैशी तैशी म्हणून सांगतात.